Hey guys, welcome to Rups World, myself Rupali and आजच्या आपल्या व्हिडिओचं टॉपिक आहे fashion tips for short girls. ज्या मुली हाईटनी बुटके आहेत, ज्यांची हाईट शॉर्ट आहे, त्याच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ आहे. सो तुम्ही टिप नंबर वन आहे आपली फुटवेअर. आपण कोणत्या प्रकारचे फुटवेअर घालतोय ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यावरून आपली हाईट डिसाईड होती. हील, ज्यांची हाईट कमी आहे ना त्यांनी हील्स टाईपचे फुटवेअर घाला. बट हील म्हणजे एकदम पेन्सिल हील पण नाही, शॉर्ट हील्स जे शूज असतात वगैरे फुटवेअर असतात ते थोडं उंच असतात, त्याचा बेस जो असतो तो सपाट असतो बट एवढा उंच असतो, असे टाईपचे फुटवेअर भेटतात, ते तुम्ही ट्राय करू शकता. अँड अँड हील म्हणजे उंच हील किंवा पेन्सिल हील मी म्हणत नाही आहे, शॉर्ट हील असतात, एवढे हील असतात किंवा मग जे बेस त्यांचा सपाट असतो बट ते हाईटमध्ये मोठे असतात, त्या टाईपचे फुटवेअर यूज करा, त्यामुळे तुमची हाईट थोडीशी मोठी दिसेल, उंच दिसेल. टिप नंबर टू, जर तुमची केस खूप जास्त मोठी असेल ना तरी तुमच्या हाईटवरती त्याचा परिणाम होतो. सो तुम्ही जर खूप जास्त मोठी केस असेल ना तर आणि तुमची हाईट जर कमी असेल ना तर शॉर्ट केस ठेवा. जर शॉर्ट केस असतील ना तर मग हाईट अपने आप थोडीशी उंच वाटेल. बट जर तुम्ही खूप बुटके आहात आणि केस खूपच लांब आहे तर तुमची हाईट अजून छोटी आणि केस खूपच जास्त मोठी वाटतात. अँड त्याच्यातच एक सेकंड सब पॉईंट मी असं सांगेल की जर तुमचं वजन खूप जास्त आहे तर तुम्ही अजून जास्त बुटके दिसतात. सो जर तुम्हाला मेंटेन करता येत असेल, वजन थोडं कमी करता येत असेल तर तुम्ही ट्राय करा. जर तुम्ही थोडे लुकडे झालात ना तर तुमची हाईट अपने आप थोडं उंच वाटेल. टिप नंबर थ्री आहे गो फॉर लॉंग ड्रेस, कारण की जीन्स टॉप अशा कपड्यांमध्ये तुम्ही अजून लहान वाटता. जर तुमची हाईट छोटी असेल ना तर तुमचं एजही कमी वाटतं. कधी कधी हा प्लस पॉईंट असू शकतो बट कधी कधी हा निगेटिव्ह पॉईंटसुद्धा असू शकतो. सो जर तुम्ही जीन्स टॉप असे कपडे घालसाल तर तुम्ही एजने लहान वाटाल अँड कळून नाही येणार, हाईट पण लहान वाटेल. सो तुम्ही लॉंग ड्रेसमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. लॉंग ड्रेसमध्ये जरा तुमचं एजही जरासं जास्त वाटेल, तुमची हाईटही थोडी मोठी वाटेल. टिप नंबर फोर, जर तुमची हाईट शॉर्ट असेल तर तुम्ही कशा टाईपचे जीन्स वेअर केले पाहिजे. सो मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही हाय वेस्ट जीन्स यूज करा. जर तुम्ही हाय वेस्ट जीन्स घालसाल ना तर तुमचे लेग्स लॉंग वाटतील अँड लेग्स लॉंग वाटल्यामुळे तुमची हाईट इलिव्हेटेड वाटेल, हाईट जास्त वाटेल, उंच दिसतं माणूस जर तुम्ही हाय वेस्ट जीन्स घालसाल तर. जर तुमची हाईट शॉर्ट असेल ना तर तुम्ही ट्राय करून बघा, नॉर्मल जीन्स आणि हाय वेस्ट जीन्स दोन्ही घालून स्वतःचा फोटो काढा किंवा मग मिररमध्ये स्वतःला बघा. हाय वेस्ट जीन्समध्ये तुम्हाला तुम्ही स्वतः थोडेसे हायटेड वाटचाल. सो जर शॉर्ट हाईट असेल तर हाय वेस्ट जीन्समध्ये नेहमी इन्व्हेस्ट करा. टिप नंबर फाय, कपडे कसे निवडले पाहिजे जर शॉर्ट हाईट असेल तर. सो त्यासाठी मी तुम्हाला एक पॉईंट सांगेल की जर तुम्ही जीन्स टॉप घालताय किंवा कोणत्याही प्रकारचा ड्रेस घेताय, जसं की प्लाझो पॅन्ट किंवा स्कर्ट अँड टॉप वगैरे, सो ते जे डिझाईनचे असणार ना ते रेषां टाईप पॅटर्न घ्या, ज्यांच्यावर रेषा असतात किंवा वेगवेगळ्या आकृत्या असतात, प्रिंटेड डिझाईन असती. जी तुमची बॉटम आहे आणि टॉप आहे, बेसिकली जर तुम्ही कॉर्ड सेटसुद्धा घालताय ना तर तो कॉर्ड सेट लॉंग असला पाहिजे, प्रिंटेड असला पाहिजे. जीन्स टॉप जर घालताय तर जीन्स कार्गो किंवा हाय वेस्ट वगैरे तुम्ही घालू शकता आणि त्यावरती प्रिंटेड टॉप यूज करा.
किंवा जर तुमची जीन्स हाय वेस्ट नाही आहे, लो वेस्ट आहे, कमर एवढीच त्याची जीन्सची साईज आहे, सो तुम्ही त्यासाठी घेऊ शकता. वरती जो टॉप घालता तो प्रिंटेड असं रेशनवाला, ज्या जेणेकरून ते एकसारखं दिसत नाही. जर तुम्ही असं कोणता ड्रेस घालताय ज्याचं पॅटर्न वर टॉपचा आणि पॅन्टचं सेम आहे अँड इक्वल साईज आहे, कमरेवरती जीन्सचं बेल्टचा पट्टा आलेला आहे, सो मग अशा जीन्समध्ये तुमची हाईट एकदम शॉर्ट वाटते, अशा कपड्यांमध्ये हाईट शॉर्ट वाटते. सो तुम्ही ट्राय करा की तुम्ही जे पण ड्रेस घेसाल ना त्याचा टॉपची डिझाईन अँड बॉटमची डिझाईन वेगळी असली पाहिजे. टिप नंबर सिक्स आहे, तुम्ही जे टॅन टॉप घालायचे आजकाल खूप फॅशन आली आहे ना, ते टॅन टॉप शॉर्ट हाईटवाल्यांनी प्लीज टाळा, because tan टॉपची हाईट सुरू होते इथून आणि जर तुम्ही टॉप घातला ना तर तुमची हाईटच स्टार्ट इथून होणार. एक तर तुमची हाईट पहिली शॉर्ट आहे तर तुमची कपड्यांची हाईट इथून स्टार्ट होणार, त्यामुळे तुमची हाईट अजून कमी दिसते. जर तुम्हाला डीप नेक वगैरे आवडतच असेल तर तुम्ही व्ही नेक किंवा असे जसे मी नेक घातलेले अशा व्ही नेक टाईपचे टॉप तुम्ही ट्राय करू शकता. बट प्लीज जर हाईट शॉर्ट असेल तर टॅन टॉप तुम्ही ट्राय नका करू, कारण की तुम्ही स्वतः डिफरन्स बघसाल. टॅन टॉप जर तुम्ही घातला किंवा व्ही नेक घातला तर दोन्हीमध्ये हाईटीचा खूप मोठा डिफरन्स दिसून येतो. सो जर शॉर्ट हाईट असेल तर टॅन टॉप टाळा. टिप नंबर सेवन आहे दागिने किंवा ॲक्सेसरीज. जर तुम्ही शॉर्ट हायटेड असाल ना तर तुम्ही दागिने पण तुमच्या हायटीनुसार छोटेसे निवडा. जर तुम्ही खूप हेवी दागिने घातले तर तुमची हाईट एवढी एवढीशी आणि ते दागिने एवढे मोठे अजिबात चांगलं वाटत नाही. सो जर तुम्ही हाईटीला छोटे असाल तर छोटे नाजूक डिझाईनमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, जसं की गळ्यातलं असेल किंवा कानातले असेल किंवा हातातले बांगड्या असेल तर छोट्या छोट्या साईजचे निवडा, कारण की नाही तर तुमच्या हाईटीपेक्षा ते दागिनेच खूप मोठे दिसतात, तेही चांगलं वाटत नाही. सो जेही तुम्ही ॲक्सेसरीज यूज करसाल ते नाजूक एकदम बारीक डिझाईन असली पाहिजे. टिप नंबर एट आहे, तुम्ही जे पण टॉपमध्ये इन्व्हेस्ट करसाल ना ते टॉप कधीही टक टाईप असले पाहिजे. जर तुम्ही टक टॉप टाईप यूज केले ना तर तुमच्या हायवेस्ट जीनवरती ते सूटही करतील आणि तुम्ही ते टक केल्यामुळे तुमच्या हाईटचा अंदाजा लागणार नाही. एक तर पहिली गोष्ट हे, टॉपमध्ये इन्व्हेस्ट केलं तर टक टाईप, किंवा मग सेकंड गोष्ट अशी की जे पण टॉप तुम्ही निवडसाल ना ते तुमच्या कमरेच्या थोडे खालीपर्यंत असले पाहिजे. एकदम कमरेला लागून टॉपची जर हाईट असेल आणि जीन्सची हाईट कमरेपर्यंत असेल तर हाईटीचा डिफरन्स लगेच कळून येतो. म्हणून कधीही तुम्ही टॉपमध्ये इन्व्हेस्ट करसाल तर एकतर खूप छोटे means crop top and high high waist jeans use करा, किंवा मग जर लो वेस्ट जीन्स यूज करत असाल तर टॉपची साईज तुमची एवढी असली पाहिजे की तुमची कमर झाकली गेली पाहिजे, त्यामुळे बॉडी सेपरेशन मार्किंग दिसली नाही पाहिजे आणि तुमची कमर हायलाईट झाली नाही पाहिजे. त्यामुळेही असं वाटेल की तुमची वरची जी बॉडी आहे त्याची हाईट मोठी आहे आणि पायाची छोटी आहे, त्यामुळेही तुम्ही थोडेसे हायटेड दिसाल. टिप नंबर नाईन आहे कुर्तीज. जर तुम्ही कुर्ती लवर असाल, जर तुम्हाला कुर्तीज घालण्यात खूप आवडत असेल तर जीही तुम्ही कुर्ती घालसाल ना ती नेहमी फुल स्लीव्ज असली पाहिजे किंवा थ्री फोर्थ स्लीव्ज असली पाहिजे. शॉर्ट स्लीव्सवाले कुर्ती अवॉइड करा. तुम्ही कुर्ती घेसाल ना, त्या गुडघ्याच्या खालीपर्यंत असले पाहिजे, तुमचे गुडघे झाकले जा गेले पाहिजे अशाच कुर्तीमध्ये इन्व्हेस्ट करा. जर तुमचे गुडघे झाकले गेले तर तुमच्या पायाची हाईट लोकांना अंदाजा लागत नाही, त्यामुळेही तुम्ही थोडंसं उंच वाटचाल. टिप नंबर टेन, आपली लास्ट टिप आहे, last but not the लीस्टवाली tip आहे लॉंग ड्रेस. तुम्ही कोणत्याही पार्टीसाठी जर गाऊन घालत असाल किंवा डेली वेअरसाठी तुमची जर ड्रेस कोटच लॉंग ड्रेस असाल ना, तर तो ड्रेस असा असावा की तो जमिनीला लोळला पाहिजे. जर तो ड्रेस एकदम जमिनीला टच करणारा असेल ना, तर त्याखाली तुम्ही हील्स, लॉंग हील्स, लॉंग शूजवाले मीन्स लॉंग बेसवाले कशाही टाईपचे चप्पल घालू शकता. लोकांना काय कळणार आहे ना की तुमची ओरिजिनल आहे हाईट तीच आहे का किंवा तुम्ही हील घातली आहे. म्हणजे हा जे तुम्हाला आधीपासून ओळखतात त्यांना अंदाज येऊ शकतो, बट जे तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही एखाद्या फंक्शनमध्ये जाणारे लॉंग ड्रेस घातला तर मग जर तो जमिनीला लोळत असेल ड्रेस आणि तुम्ही लॉंग हीलवाले चप्पल घातलं तरी कुणाला काय कळणार? एखाद्याला तर असंच वाटेल ना की ही मुलगी एवढी हायटेड आहे बाबा, पण तुमच्या हायटीचा अंदाजा लागणार नाही. अँड आजच्या व्हिडिओमध्ये मी एक एक्स्ट्रा टिप्ससुद्धा तुम्हाला देणार आहे, कारण की सगळ्या मुली फोटो लवर असतात. अशी टिप की जर शॉर्ट हाईट असेल ना तर नेहमी कॅमेरा लो अँगलमध्ये पकडावा. जर तुम्ही लो अँगलमध्ये पकडून कॅमेरात फोटो काढले तर तुमची हाईट अपने आप एलिव्हेटेड दिसते. लो अँगल ज्यांना फोटोज काढण्याचा शौक आहे किंवा मोस्टली आजकाल सगळ्यांना माहिती असतं की लो अँगल फोटोग्राफी काय असते, जर लो अँगलमध्ये तुम्ही फोटोज काढले ना तर तुमची हाईट त्याच्यामध्ये जास्त दिसेल. सो जर तुम्हाला सोशल मीडियावरती पोस्ट करायचे असतील फोटो किंवा व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक कुठेही, आणि तुम्हाला असं वाटत असेल की शॉर्ट हाईटमुळे तुम्ही फोटो पोस्ट करत नसाल तर तुम्ही तुमचे सगळे फोटो लो अँगलमध्ये काढू शकता. वेगवेगळे गुगलला किती इमेजेस अवेलेबल आहेत त्या टाईपमध्ये, सो त्यामुळे तुमची हाईट उंच दिसेल. आजचा हा व्हिडिओ होता शॉर्ट हाईटवाल्यांसाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि ज्याही तुमच्या ओळखीमध्ये शॉर्ट हाईटवाल्या पोरी असतील तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ रिलेटेड काही डाऊट असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये मला तुम्ही सांगू शकता. अँड जर तुम्हाला असे व्हिडिओज आवडत असतील तर मला तुमच्या आवडता टॉपिक सांगा, कमेंट करा, मी त्यावरही नक्की दुसरा व्हिडिओ घेऊन येईन. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.